नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आता मी आहे तो म्हणजे रेवदंडा बीचवर. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपल्या रेवदंडा बीचवर ना मोठ्या प्रमाणात जवला आला आहे आणि तो पण कमरेवर फक्त पाण्यामध्ये. तर चला जास्त टाईम वेस्ट न करता व्हिडिओला सुरुवात करूया, म्हणजे ॲक्शन डायरेक्ट. आणि मित्रांनो, हा आहे तो म्हणजे रेवदंडा बीच आणि या बाजूला थेरोंड्यातले सर्व सोलट मासेमारी करणारे जी गटकं आहेत ना ते तुम्हाला इथं लागलेले दिसतात, हे बघा. आणि जवला आलाय तो म्हणजे आता मोठ्या प्रमाणात, तर सर्व उतरलीत ती म्हणजे लोक पाण्यामध्ये, हे बघा, जवला पकडण्यासाठी. तर चला आता तुम्हाला दाखवतो की जवला कशा प्रकारे पकडला जातो. आणि त्याच्या अगोदर इथे दाखवतो, हा बघा जिवंत जिवंत ताजा ताजा जवला इथे लोकांनी पकडून ठेवला आहे. आणि आता तुम्हाला दाखवणारच आहे मी की जवला कसा पकडतात. त्याच्या अगोदर जवला बघून घ्या. यो देखा, यो देखा, एकदम जिवंत आणि फ्रेश फ्रेश जवला. चला मित्रांनो, आता सुरुवात करूया व्हिडिओला. आणि हा बघा किती जवला पकडून ठेवलाय. नाहीतरी जर आपण बोटीवर जातो ना तेव्हा हा जवला पकडायला आपल्याला दिवस लागतो आणि तोच जवला आता काही फक्त मिनिटांमध्ये पकडलेला आहे. मामा कुलीमदाराला गेले हो नाही, मावरा वाटी तर वाटते काय? चला मित्रांनो, आता तुम्हाला दाखवत आहे की जवला कसा धरतान. तर मित्रांनो, आता उतरलोय ते म्हणजे पाण्यामध्ये आणि पाणी बघा किती आहे. फक्त लोक कमरेभर पाण्यामध्ये उतरून जवला पकडतात. आयलोय का वरता होता दाखव, खाली शिव सकलो. येऊ देखा मित्रांनो, असं जरा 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 करून आपल्याला जवला धरायला लागते. धरा धरा चला. येऊ देखा, या बाजूला मामा झोल्यावरतान. आजचो पै पहिलोच दिसणे आजचो. हा काल पण होतो. देखो आता यांच्या झोल्याला किती जवला लागते. आणि मामा मजा येते नाही असं जवला आहे लोक किनाऱ्यावर, म्हणजे लोक जवला धरायला कमी आणि मजेसाठी जास्ती ठेवतात पाण्यात. हा दुसरं मारतीन घे.
आणि देखा या बाजूला एक झोलो वरतान, या बाजूला एक आणि या बाजूला, म्हणजे एकाच ठिकाणी दोन दोन तीन तीन झोले मारतान. आणि हो देखा जवला देखा आता यांचं झोलो जामच मोठं दिसते पण. हे देखा जालीला सगळा कोलिम चिकटलेला दिसते या बाजूला. सोटाना गेले हो का नाही मग मामा?
काय बोंबील नाही बोंबला आणि भरली बोट.
जाम बोंबलानी भरली.
बाजूला नेला कांगेला.
टायमाला कांजाला मावरा नाही भेटे एक टाइम. आणि आता आवरा मावरा परलाईनी झाल्या ना त्या लोक कारून कटालतान.
बघा चला.
वता वता एका एका झोल्याला आवरा आवरा कोलिम भेटते टायमाला नेता जाताना.
पाहिजे बोंबील नेशील कांजेला.
आणि हे मामा ड्रम घेऊनच आहे आणि झोलो वरून जायलो नाही तसं ड्रमातला कोलिम टाकता नाही बघा. आणि या बाजूला तीन मित्र आपले परत झोल्या वरताना दिसतात, म्हणजे दोघ जण झोल्या वरत असतात आणि पाठी एक माणूस असते ने तो कोलिम धरत असते. देखो आता यांच्या झोल्याला किती कोलिम येते. उचला रे कारा पाटके भर. मस्त आहे लय. जरा कोलिम बाहेर आहे वाटते मामा. आणि एका झोल्याला जाऊला देखा किती लागलो आता. काल पण आलेलो
पाणी.
अर्धा टप भरेल आवरो जाऊला आलो एकाच फटक्यात. हे बुरा लाडीस. आणि ए हे देख किती गेलो. आणि एक पूर्ण टप भरला जाऊल्याने कामच कारलाव. आता हे टप आहे नी तो किनाऱ्यावर ठेवून येईल. हे बघा मित्रांनो, सगळ्या ठिकाणी झोल्या मारण्याचं काम चालू आहे. आता या बाजूला दुसरे दादा आहेत ते झोल्या वरतात. आणि कोलिम कसा उरते नी तो दिसेल ते काय का बारीक बारीक कोलिम तुम्हाला दिसत असेल पावताना. हम्म. आणि झोला परत एकदा उचललाय. आता कोलिम देखा कसं चिकटलेला आहे आणि तो तुम्हाला दाखवत आहे झालेला. यो देखा हा जो रेड रेड कलरचा दिसतो ना तो पूर्ण जाऊला आहे.
तुम्ही दोघ जणच का तिसरा माणूस आहे कोण? तेच का तिसरा माणूस लागते वरती कोलिम न्यायला,
चौल आपत नाही.
वरतीच न्यायला लागेल तुम्हाला. हे का मित्रांनो कोलिम एकदम फ्रेश, ताजा ताजा.
घेऊन
चला. आणि या बाजूला गटाकूच घेऊन आले, म्हणजे भेटलाला जाऊला आणि तो किनाऱ्यावर न्यायला नको. संकेत आणि <laughs>
पेपरला पाठव पेपरला.
पेपरला. आणि येते का गटकातला किती कोलिम जमील आहे का? सकाळचे चार वाजल्यापासून धरताव का काय?
तास बाबा, अर्धा तास जाईल अशी.
काय बोलतेस? येते का
अर्धा तास पण नसेल बहुतेक.
अर्ध्या तासात कोलिम दे का किती दिलोय. आणि योच कोलिम जर आपण डोलीला जाऊन धरायला गेलो तर याला दिस द्यायला लागते आपल्याला, कवा कवा आवर पण नाही भेटे. ए मामा का टाकायला ते. आणि या बाजूला आवरीच लोक नाही, ते फुरा पण झोल्या मारताना दिसतात आणि त्या पाठी पण येते का. तर आता आपल्यासोबत आहे ते म्हणजे काका. काका नाव काय तुमचं?
<clears throat> माझा प्रमोद बनी.
प्रमोद बली. दादा यो जो कोलिम येते यो म्हणजे काय, त्याचं कारण काय असेल?
हे आता सारीक चालू आहे. सारख्याला आज कुली मिळेल, उद्या लेपटे कुलबी सगळा म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचा मावरा येते. कादवी मावरा, कादवी मावरा.
कादवी मावरा असते.
हा,
रोड बी सगळं
पण पण यो कोली मावरा असो जवळ काय येते म्हणजे काय कारण?
सोट बी. आता जे आता सगळा किनाऱ्याला मावरा येते.
किनाऱ्याला मावरा येते.
हा, सगळा सगळा येते.
आगोट सगळं किनाऱ्याला येते.
हा त्याच्या म्हणजे म्हणजे याला कादाव बोलताना आपल्या कोली भाषेतला.
सुरुवातीला सारी किनाऱ्यालाच येते. हा, कादाव कादाव
आपलं वसंत आला.
आणि यो कादाव लोक या कादवातला सगळा मावरा देखायला भेटते आपल्याला. आणि हा म्हणजे ऐन टायमाला आपले खायचे वांदे असतात मावऱ्याचे,
तू देखशील नाही तर तुला मावरा देखायला भेटेल.
हा, आता खाणार चालशी
आता खाऊन खाऊन कटालो येते लोकांना.
वेळेला शंभर पन्नास पण वाटून नाही.
<laughs> हे ते काय कोली मुहूर्त आहे का कसं तुम्हाला लाईव्ह समोर दिसते. आणि योच जर आवरो कोलीम आता आपण दिलोय तो कवा कवा डोलीला दिसभर जाऊन भेटे नाही.
भेटे नाही.
आणि आता ते का दहा पंधरा मिनिटातला आवरो कोलीम जमते. म्हणजे यो कोलीम का रोज नाही, फक्त वर्षांशी तीन ते चार दिवस येते.
चार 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 पाच
नाही तर काय काय लोकांना वाटेल काय रोज आवरो कोलीम धरताना, तसा काय नाही. वर्षातून तीन ते चार दिवस असतात असे. काही तो कोलीम असतो ना दरवर्षी किनाऱ्यावर येतो. आणि जास्त करून ज्या किनाऱ्यावर वालू असेल ना म्हणजे बीच, त्या किनाऱ्यावर कोलीम जास्त राहतो.
हा, आणि जिथे खडक असतो ना, खडकाल प्रदेश असा, तिथे जास्त कोलिम टिकत नाही. चला आता झोला आपला खेचलाय, पाच सात मिनिटं झाली, आता याला जास्ती लागेल कारण की यांच्या दोघांच्या हातावर लोड येत चाललाय जास्ती, म्हणजे कोलिम इथे भरलाय. हम्म दरवर्षी नवरात्रमध्ये कोलिम येते, पण यंदा लवकर आले नाही. चला आता झोला उचलू आपण लगेच. आणि मित्रांनो हा जवला धरायला ना लोकांना जाम मजा येते, कारण की असा कमरे कमरेभर पाण्यात उतरून हाताने जवला पकडण्याची मजाच वेगळी आहे. येते का आयली गुलबी? आणि या बाजूला अजून दोन जण झोल्या मारताना दिसताना ते का, त्यांना पण कुलबी आयली बहुतेक.
हे पोहता सोडा.
ये देखा एकदम जबरदस्त. मग आयलो काय झोल्यात? हे देखा पाकटा बिकटा नाही ना आज, कोंबरे पाकटा नशीब नाही पा आपल्या पायाला काटे लागत असतात. कोरलंय. आणि हे देखा मस्तपैकी जवला दिलाय, कोलबी पण आहे आणि बारीक सारीक मावरा पण आहे. आणि ह्यो जो झोला असते ना तो असते तो म्हणजे मच्छरदाणी असते, आणि दोन साईडला दांड्या बांधताना आणि त्यानेच झोला भरला जातो. आणि या बाजूला आपला मित्र जवला घेऊन जाताना दिसते. हे देखा किती वाजल्यापासून धरता हो? हे देखा दोन माणसं तिथे जवला पकडत असतात आणि त्यांच्या झोल्याला जो जवला लागतो ना तो तिसरा माणूस असा टोपलीत घेते आणि किनाऱ्यावर रिकामी करून येते. आणि या बाजूला बाबा आणि आजी झोल्या वरताना दिसते ते का. बाबा काय नाव तुमचा?
रामदास पोसणे.
रामदास पोसणे. बाबा एक तुम्हाला प्रश्न विचारताय, यो जो कोलीम येते तो येण्याचं कारण काय, म्हणजे आवऱ्याजवळ कोलीम येते ते या सीझनला येते?
हा, तो या सीझनला येतो. हा, पहिल्यांदा लवकर आला, नाही ते हा दिवाळी दसऱ्यात येतो.
हा, म्हणजे यो आवरो कोलीम मोठ्या प्रमाणात जवळ येते, हे चांगला आहे काय धोक्याचं आहे, तुम्हाला काय वाटतंय?
हा, नाही, चांगला आहे.
चांगला आहे ना, म्हणजे असा दुसरा काय नाही.
हा, सगळी मच्छी येते.
हा
सगळी को पाऊस आला तर सुकल तर आपला.
तुफान झाले का धोका असतो.
हा. आणि येते का मस्तपैकी या बाजूला
कोलबी बी येते.
थोडी फायदा करून झाली फायदा आमची.
बाबा आहे आणि आजी आहे, मस्तपैकी दोघ जण झोल्यावर. दिको आता बाबा आजीला किती येते कोलीम.
आजी कोलिम किनाऱ्यावर येते तो धरायला मजा येते नाही अशी.
हो.
आणि आता काय लई लाटा नाही ना, लाटा
हा
लाटा असल्यावर आम्हाला नाही जमत.
असल्यावर व्हायचं ते बाई माणसाला नाही जमत.
हा
मग नाही बापा येत लक्षात, बापांचा पण तो कासरीचा असं चालत जमते.
तुमचा वय काय असेल बाबा आता?
साठ छप्पन सत्तावन्न
नाही जास्ती असेल, सत्तरच्या आसपास असेल नाही?
साठ नाही.
हे देखा,
माझा एकोणसाठ आहे.
हे देखा, कम से कम पाच ते सात मिनिटं झाले बाबा आणि आजी झोल्यावर म्हणजे तिकडनं स्टार्ट केला ते इथपर्यंत आले असे ओढत ओढत. देखा किती जोर लावायला लागते. वर आली वर. आणि झोला मारून जायलाय आणि झोला उचलताना थोडा किनाऱ्यावर येतात आणि त्याच्यानंतर झोला उचलतात. त्या आजीने या बाजूला झोला टाईट धरून ठेवलाय आणि बाबा तिकडनं मांस आहे ना तो झटकते, इकडनं आपण झटकोय जरासा. आणि बराच कोली मायला येऊ देखा. आणि कोलब्या पण होतीन त्यातला, बारीक बारीक शिंगाल्या होतीन,
बारीक
शिंगाले लागलो
हम्म ढोम्या येतीन, भिंजे येतीन
बारीक ठिकाण
अंगाशी. आणि सगळा कोली मासा झटकून झटकून ना एका एका बाजूला जमा करतात ते का. तुम्ही दोघ जण जाऊ का? तिसरा माणूस कोण आहे तुमच्यासोबत?
काय माहिती
हा, कारण की वर न्यायला एक माणूस पाहिजे नाही, कारण दोघांचं काम नाही.
वर न्यायालय.
घ्या घ्या, तुमचं भरताना घेतय. आणि या बाजूला बाबाने आणि आजीने जो कोलिम दिलोय नी तो कोलिम उचलायला आली ती म्हणजे मावशी ते का, म्हणजे तीन माणसं तरी कंपल्सरी पाहिजे याला. हे देखा, तिसऱ्या माणसाने आता जाऊला उचलला, पाटी घेतली डोक्यावर आणि निघाले ते म्हणजे किनाऱ्यावर. आणि या बाजूला सोलट मासेमारी करून आपल्या मित्राची बोट येताना दिसते. आता बघू त्यांच्या बोटीला काय काय मावरा आहे. आणि बाकीची लोक आहे कोलिम धरताना. रुद्र हनुमान या बाजूला चंगा नाकवा नाली बसून आपल्याला आवाज देत नाही का.
ए त्यांना
सांगा काय मग मावळा आणलास का नाही?
मावरा बोंबील आणि सोळाट आहे.
किती वाजता गेलेले हो रातचे?
आम्ही साडेपाच वाजता गेलो.
साडेपाच वाजता गेलेले आणि आता वाजले ते म्हणजे सकाळच्या साडेआठ नऊ वाजले असतील. देखो बोटीला काय काय मावरा आता.
या या बोंबीला ते खराब नाही.
सांगा पाण्याची बोंबील घेऊन आलो हे देखा. आणि हे सोलट
इथे एक सौ त्यांसारखं आहे बघ. आणि तो कोण पण आवरून उतरते.
एक नंबर. कुलीम धरायला नाही चंगा
बोले भाई पप्पा.
आयला झाली म्हणजे सगळ्यांगे चालू आहे, यांगे सोलट आणि यांगे कुलीम. आणि मित्रांनो जवला आता कमी भेटत चाललाय, त्याच्यामुळे सगळी लोक समुद्रातून किनाऱ्यावर परतलीत. आणि हा बघा या बाजूला पकडलेला सगळा जवला आहे ना तो ग्रीन नेटवर असा खाली टाकलाय आणि एका बाजूला जमा करून ठेवलाय. हे बघा हाच जवला मित्रांनो दिवस जातो जेव्हा बोटीवर जातात ना डोलीला तेव्हा पकडण्यासाठी. आणि या बाजूला वरती देखा जवला सुकत घालण्याचं काम चाललंय. ऊन पण आलाय त्याच्यामुळे मेन कपडा टाकलीत आणि त्याच्यावर जवला वाळवण्याचं काम चाललंय. तुला काल्या मेन कपड्यावर जवला कसा उडवून सुकत घालण्यात येतोय. हा दुपारपर्यंत जवला सुकेल आणि रेडी एकदम फ्रेश जवला. पण हा जवला उद्या परवा भेटेल का नाही याची गॅरंटी नाही. हे बघा भेटलेला जवला असा मस्तपैकी टेण्याच्या साहाय्याने मस्तपैकी असा पाटके भरला जाते आणि समुद्र किनाऱ्यावरून वरती आणला जातो. तर मित्रांनो सकाळी साडेसहा वाजता आपण जवला पकडण्याची सुरुवात केली आणि आता वाजलेत ते म्हणजे साडेआठ वाजलेत आणि जवला पळालाय आता. म्हणजे काही ठराविक वेळेसाठी तो किनारपट्टीवर येतो आणि त्याच्यानंतर परत खोल समुद्रात निघून जातो. तर चला मित्रांनो हा जवला मासेमारीचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून मला नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला सगळीकडे बघायला भेटणार नाही, गॅरंटी आहे, कारण की हा नशिबाने भेटलेला व्हिडिओ असतो. वर्षातून दोनदा ते तीनदाच हा जवळा येतो फक्त किनाऱ्यावर आणि त्याच्यानंतर परत खोल समुद्रात निघून जातो. तर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय ॲग्रीकोली.